दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सोलापूर दौऱ्यानिमित्त सोलापूर विमानतळ येथे सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या उपस्थितीमध्ये इच्छा भगवंताची मित्र परिवाराच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष तसंच इच्छा भगवंताची मित्र परिवाराचे मार्गदर्शक किसन जाधव यांनी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना शाल, गुलाब पुष्प आणि महाराष्ट्र राज्याचे जाणता राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावरील पुस्तक भेट देऊन त्यांचा विशेष सत्कार केला. दरम्यान आमदार देवेंद्र कोठे यांनी ही भेट घडवून आणली. या प्रसंगी भाजपचे ज्येष्ठ नेते शहाजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सोलापूर शहर उपाध्यक्ष उमेश जाधव, सरचिटणीस संतोष गायकवाड, माणिक कांबळे, वसंत कांबळे, महादेव राठोड, आनंद गाडेकर आदींची उपस्थिती होती. नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे सोलापूरचे तत्कालीन पालकमंत्री असताना सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासह प्रभाग बावीसच्या नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी भरघोस निधी त्यांनी उपलब्ध करून दिला. त्यानिमित्त त्यांचा सत्कार करण्याचा योग शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार देवेंद्र कोठे यांच्यामुळे लाभला. त्यानिमित्त त्यांचे आभार देखील यावेळी किसन जाधव यांनी मानले. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य हे विकासाच्या दृष्टीनं अग्रस्थानी आहे. यापुढील काळात देखील महाराष्ट्र सरकारच्या सर्व लोककल्याणार्थ योजना तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचवा, अशा सूचना यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी किसन जाधव यांना केल्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.